नमस्कार. महाराष्ट्रात पुन्हा पाऊस हजेरी लावणार. येत्या 48 तासात राज्यातील या जिल्ह्यासाठी अलर्ट. महाराष्ट्रातील हवामानात पुन्हा एकदा मोठा बदल होण्याची शक्यता आहे. हवामान खात्याकडून ही शक्यता वर्तवण्यात आली आहे. खरं तर बंगालच्या उपसागरात एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय झालाय. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे फेंगल चक्रीवादळ तयार झाले असून आता याच चक्रीवादळाचा आपल्या महाराष्ट्रावर नेमका काय परिणाम होणार या संदर्भात नवीन माहिती समोर आली आहे. खरं तर भारतीय हवामान खात्यानं याआधी चक्रीवादळामुळे महाराष्ट्रावर कोणताच परिणाम होणार नाही असं म्हटलं होतं, पण आता याचा प्रभाव महाराष्ट्रावर पाहायला मिळू शकतो असा अंदाज हवामान विभागानं नुकताच वर्तवलाय. या वादळाचा परिणाम महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र विभागातील आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांवर पाहायला मिळू शकतो असा अंदाज IMDनं जारी केला आहे. IMDमधील तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे येत्या 24 तासात हे चक्रीवादळ आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे येत्या 6 डिसेंबरला मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. आता आपण महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळाच्या प्रभावामुळे पाऊस पडणार या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. या भागात पडणार पाऊस. भारतीय हवामान विभाग राज्यात येत्या 48 तासानंतर पावसाला सुरुवात होणार असा अंदाज आहे. अर्थातच भारतीय हवामान खात्यानं 3 डिसेंबरला महाराष्ट्रात पावसाची शक्यता वर्तवली आहे. या दिवशी राज्यातील दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाड्यात पावसाचा अंदाज आहे. जिल्हानिहाय बोलायचं झालं तर या दिवशी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव परिसरात मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं दिलाय. याशिवाय दक्षिण भारतात वादळी वारे, गारा आणि अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. राज्यातील बहुतांश भागात उद्या ढगाळ हवामान तयार होऊ शकतं असं हवामान विभागानं म्हटलंय. फक्त भारतीय हवामान खात्यानंच नाही तर पंजाबराव डख यांनी देखील राज्यात पावसाची शक्यता वर्तवली आहे. डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात 2 डिसेंबर ते 8 डिसेंबर दरम्यान पावसाची शक्यता आहे. 2 डिसेंबर ते 4 डिसेंबर दरम्यान राज्यात किरकोळ स्वरूपाचा पाऊस पडणार, मात्र 4 डिसेंबर ते 8 डिसेंबर राज्यात पावसाची व्याप्ती वाढेल असं पंजाबरावांनी म्हटलंय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.